नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या चॅनलवरती. तर मुख्य सेविकेसाठी जी काही आपली सिरीज चालू आहे त्या सिरीजचा आज आपण जवळपास 65 किंवा 66वा भाग या ठिकाणी विश्लेषणासहित पाहणार आहोत. त्या अगोदरचे भाग वगैरे पाहिले नसतील पाहून घ्या आणि आपलं जे चॅनल आहे PERFECT STUDY POINT त्याला सबस्क्राईब अवश्य करून घ्या, कारण का सगळे जे काही तयारी आहे ती अगदी मोफतपणे दर्जेदार पद्धतीने आपण या ठिकाणी करून घेत आहोत. आणि जर तुमचा अभ्यास वगैरे वेगळा व्यवस्थित दिशेनं चालू असेल किंवा त्याची दिशा वगैरे ठरवण्यासाठी जे नॉनटेकचे प्रश्न आहेत मराठी, इंग्रजी, गणित आणि बुद्धिमत्ता याचे परिपूर्ण नोट्स आहेत, झालेल्या भागांच्या PDF आहेत, ज्यांना कुणाला हवे असतील माझा नंबर या ठिकाणी लिहितो, कॉन्टॅक्ट करा 7620174396, सगळे नोट्स वगैरे मिळतील. चला वेळ न गमावूयात, पाहूयात पहिला प्रश्न. पोलिओ विषाणू शरीरात डॅशच्या माध्यमातून प्रवेश करतात. तर पोलिओबद्दल आपण खूप सारी माहिती वगैरे पाहिलेली आहे. पोलिओचे जे काही लसीचे प्रकार, त्यानंतर कशा पद्धतीने आपल्या शरीरामध्ये इंजेक्ट केल्या जातात, त्यानंतर लसीचा जो काही कालावधी आहे जसं झिरो पोलिओ वगैरे पाहिलं आपण, त्यानंतर वेगवेगळ्या जे पोलिओच्या दोन लसी आहेत जे एक तोंडामार्फत एक इंजेक्शनमार्फत दिली जाते, आणि त्यानंतर पोलिओ लसीचा शोध वगैरे कोणी लावला हे आपण ऑलरेडी डिक्लेअर किंवा क्लिअर केलेलं आहे. तर सोपा उपाय एवढाच आहे, ते मागचे सगळे लेक्चर्स पाहून घ्या. तर पोलिओ विषाणू जो आहे तो संक्रमित अन्न आणि पाणी यांच्या माध्यमातून आपल्या किंवा शरीरामध्ये प्रवेश या ठिकाणी करत असतो. आलं लक्षात? आणि वही पेन घेऊन बसा, सगळ्यांना सांगण्याचं तात्पर्य तेच आहे. त्यानंतर खालीलपैकी कोणत्या काळात स्त्री पुरुष समानता होती? तर स्त्री पुरुष समानता असणारा काळ कोणता आहे? तर तो आहे गुप्त काळ, लक्षात असू द्या. आणि या गुप्त काळाला आपल्या भारताचा काय म्हणतात? सुवर्णकाळ म्हणतात. हे मी ऑलरेडी डिस्कस केलेलं आहे. त्यानंतर या गुप्त काळाची किंवा गुप्त घराण्याची आपल्या भारतामध्ये जर स्थापना पाहिली तर श्रीगुप्त या राजाने केलेली आहे. जवळपास इसवी सन 300 ते 500 या कालावधीमध्ये यांचं राज्य आपल्या भारतावर होतं. आणि सांगायचं झालं तर यांची जी राजधानी आहे ती पाटलीपुत्र नावाची ही राजधानी होती. आलं लक्षात? आणि त्यानंतर आपण ऑलरेडी मौर्य साम्राज्याबद्दल पाहिलं, चोल संगम घराण्याबद्दल सांगितलं. चोल घराणे लक्षात असू द्या, हे जवळपास 13व्या शतकामध्ये निर्माण झालेलं चोल घराणे होतं. त्यानंतर अजून एक सांगायचं झालं तर यांची जी राजधानी होती ती होती तंजावर नावाची. त्यानंतर बाकी मौर्य संगम काळातले जे काही राजघराणे होते त्याबद्दल तुमच्यासाठी मी हा होमवर्क सोडत आहे, व्यवस्थित शोधून काढा. त्यानंतर काय म्हटलं, समानार्थी शब्द ओळखा. स्पृहा, स्पृहाचा समानार्थी शब्द काय येईल? हा येईल इच्छा. याला आपण दुसरे वेगवेगळे आहेत ज्याच्यामध्ये मनीषा, वासना, आकांक्षा वगैरे त्याच्यामध्ये मोडतात. त्यानंतर ईर्ष्या हे आपल्याला माहीत आहे, जलन आणि त्यानंतर किंवा एक प्रकारचा विरोध करणे हे त्याचं समानार्थी झालं. त्यानंतर आवड आणि गरज याच्यामध्ये खूप फरक आहे बरं. आवड हे म्हणजेच एक असणारी असतं आणि गरज म्हणजे असावंच लागतं, लक्षात असू द्या. हेही आवड आणि गरज सगळ्यांना वाटतं समानार्थी असतात, पण हे समानार्थी नाही, त्यांचे वेगवेगळे अर्थ आहेत. व्यवस्थित सर्च करा, माहिती काढा आणि जास्तीत जास्त वोकॅब पाठ करा. म्हणजे जे काही इंग्रजीचं असू द्या किंवा मराठी व्याकरणाचं असू द्या. इंग्रजी व्याकरणाचे सुद्धा व्हिडिओ दुसऱ्या चॅनलवर म्हणजेच काय स्टडी विथ गुरुला अपलोड केलेले आहेत, त्या ठिकाणी जाऊन पाहू शकता. त्यानंतर पुढं काय म्हटलं, नवरात्र या शब्दाचा समास ओळखा. ऑलरेडी आपण या पद्धतीचे प्रश्न पाहिले. द्विगु हे समास आहे, जे काही म्हणजेच खूप साऱ्या घटकांचा म्हणजे एकसारखे घटक एकत्रित येऊन जेव्हा एकच पदार्थ किंवा एकच शब्द किंवा एकच वस्तू संबोधली जाते. जसं की पंचवटी किंवा पाच वटांच्या समूहाला पंचवटी म्हणतात. चातुर्मास, त्यानंतर नवरात्र, हे सगळं काय झालं या द्विगु समासाची काय झाली उदाहरणं झालेली आहेत. आता अव्ययीभाव समासामध्ये पहिला जो शब्द आहे तो खूप महत्त्वाचा असतो. जसं आजन्ममध्ये आ जे आहे ना ते सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्यामुळे हे अव्ययीभाव समासामध्ये एक नॉर्मल कॉन्सेप्ट सांगत आहे, जास्त डीपमध्ये जर घेतलं तर खूप मोठा भाग होईल, त्यामुळे हे सगळं नोट डाऊन करून घ्या. त्यानंतर बिंदुसरा नावाचं जे धरण आहे ते कोणत्या जिल्ह्यात आहे? तर बिंदुसरा नावाचं जे धरण आहे ते बीड जिल्ह्यामध्ये आहे आणि हे बिंदुसरा धरण बिंदुसरा याच नदीवर आहे बरं. बिंदुसरा नावाची नदी आहे आणि ही उपनदी आहे बरं. कोणत्या नदीची उपनदी आहे? गोदावरी नदीची. आलं लक्षात? आणि गोदावरी नदीवर एक महत्त्वाचा धरण छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे, ज्याला आपण जायकवाडी प्रकल्प या नावाने ओळखतो, किंवा हे जे धरण आहे ते पैठण या ठिकाणी किंवा या क्षेत्रामध्ये आहे. आलं लक्षात? आणि त्यानंतर जर विचार केला तर अहमदनगरच्या बाबतीत वेगवेगळे आहे, जसं ढोका धरण वगैरे आहे, ते माहिती रिसर्च करा.
परभणीच्या बाबतीत जे कॉमन पॉईंट वाटतात ना, जे परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे वाटतात ना, ते मी प्रोव्हाइड करत असतो. तर हे येलदरी नावाचं धरण आहे, जे की परभणीला सुद्धा आहे आणि हिंगोलीला सुद्धा, म्हणजे दोन जिल्ह्याच्या आतमध्ये असणारं एक महत्त्वाचं हे धरण आहे. ज्या ठिकाणी हे धरण जे आहे ते कोणत्या नदीवर आहे? दक्षिण पूर्णा नदीवर. तर लिहून घ्या, हे सगळे भौगोलिक प्रश्न म्हणा किंवा GKमध्ये वळणारे हे प्रश्न आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, सबस्क्राईब अवश्य करून घ्या बरं आपल्या चॅनलला. अशा पद्धतीची तयारी व्यवस्थितरित्या मोफतपणे आपण आपल्या चॅनलवर सुरू केलेली आहे. खूप सारे म्हणजेच 67वा 66वा भाग आपण या ठिकाणी पाहत आहोत. अशाच पद्धतीचे सगळे भाग त्या ठिकाणी आहेत. आपल्याकडे प्रॅक्टिससाठी MCQ क्वेश्चनसुद्धा आहेत. त्यामुळे तुम्हाला सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की जास्तीत जास्त प्रश्नांची प्रॅक्टिस करा. सगळ्या विद्यार्थ्यांना सगळे शिक्षक किंवा वेगवेगळे क्लासेस आहेत, मान्य आहे, त्या ठिकाणी तुम्हाला सगळं टॉपिकनुसार शिकवलं सुद्धा जातं, परंतु ते कशा पद्धतीचे प्रश्न येतात याची आयडिया तुम्हाला नसते. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं, प्रश्न कशा पद्धतीचे येतात यावर जास्तीत जास्त फोकस करा, प्रश्न जास्तीत जास्त पहा. असं नका धरू की हे TCSचेच आहेत, IBPSचेच आहेत, अशा भ्रमात नका पडू. दोघांचा सिलेबस सारखाच आहे, म्हणजे प्रश्नसुद्धा त्याच पद्धतीचे विचारण्यात येतील, दोघांना एकच असतील. त्यामुळे जेवढे काही पेपर्स वगैरे झालेले आहेत त्या पेपर्समधील जे काही प्रश्न वगैरे आहेत ते सगळे प्रश्न सोडवा. माझ्याकडे जवळपास प्रत्येक विषयाचे किती 400 ते 500 500 MCQs आहेत. ज्यांना कोणाला हवा असेल मला कॉन्टॅक्ट करा, वर मी नंबर दिलेला आहे किंवा माझा नंबर लिहून घ्या, इथं मी तुम्हाला सांगून देईन 7620174396. आता बघा, मुंबईचा सिंह म्हणून कोणाला ओळखलं जातं? तर फिरोजशाह मेहता यांना म्हणतात. आणि अजून एक व्यक्ती आहेत बरं, नाना शंकरशेठ यांना सुद्धा म्हणतात, हेही लक्षात असू द्या. यांना सुद्धा मुंबईचे शिल्पकार, सॉरी हां, यांना मुंबईचे शिल्पकार म्हणतात, बट मुंबईचा सिंह यांना म्हणतात. हे दोन कॉन्सेप्ट लक्षात असू द्या. त्यानंतर भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना म्हणतात, हे आपणास माहीत आहे, माहीत असायलाच पाहिजे. त्यानंतर राजेंद्र प्रसाद, डॉक्टर राजेंद्र प्रसाद या ज्या आहेत ते पहिले काय होते, आपले राष्ट्रपती होते आणि हे पंडित नेहरू काय होते, पंतप्रधान होते. तर हे महत्त्वाचे महत्त्वाचे जे काही व्यक्ती आहेत त्यांना दिलेल्या संज्ञा, त्यांचं जीवनक्रम किंवा त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये जी काही महत्त्वपूर्ण कामगिरी बजावलेली आहे त्यावर जास्तीत जास्त फोकस करा. ते तुम्हाला 100% तर म्हणू शकत नाही, बट 99% चान्सेस आहेत की महत्त्वाच्या व्यक्तींवर या ठिकाणी विचारण्यात येतील प्रश्न.
त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाहन दिन आपण 6 डिसेंबरला होता त्यांचा. तर लक्षात असू द्या, यांच्यावर जास्तीत जास्त फोकस करा. म्हणजे काय, करंटशी निगडीत होतं बरं. आणि त्यांची जयंतीसुद्धा म्हणजे एप्रिलमध्ये 14 एप्रिलला आहे. तर जे काही निवडक किंवा जवळचा सिलेबसशी निगडीत क्रम वगैरे असेल त्यावर जास्तीत जास्त फोकस करा. त्यानंतर भारतात सर्वप्रथम राष्ट्रीय उत्पन्नाची मोजणी कोणी केली? तर राष्ट्रीय उत्पन्नाची जी मोजणी आहे ती केली दादाभाई नौरोजी यांनी केलेली आहे. त्यानंतर सगळ्यांना माहीत असेल, माहीत असू द्या, हे आपण ऑलरेडी डिस्कस केलेलं आहे. त्यासोबत काय म्हटलं, महाराष्ट्रातील वृत्तपत्र जनक म्हणून कोणाला ओळखतात? तर बाळशास्त्री जांभेकर किंवा आचार्य बाळशास्त्री जांभेकर त्यांना म्हणतात. यांनी काय केलं, 6 जानेवारी जवळपास 1832मध्ये दर्पण नावाचं मराठी भाषेतील वृत्तपत्र त्यांनी काढलेलं होतं. तर त्यामुळे त्यांना मराठी वृत्तपत्र जनक म्हणतात. आपण रिसेंटली 6 जानेवारीला दर्पण दिन म्हणून साजरा केलेला आहे. तर हे काही की कॉन्सेप्ट महत्त्वाचे प्रश्न आहेत. अशाच पद्धतीचे प्रश्न आपण या ठिकाणी सोडवत असतो. व्यवस्थिताचं गायडन्स आपण विद्यार्थ्यांना करत असतो. व्हिडिओ तुम्हाला फायदेशीर वाटला तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा. इन फ्युचर तुम्हाला प्रत्येक परीक्षेसाठी आम्ही उपयोगी पडणार आहोत किंवा जास्तीत जास्त तुम्हाला फायदा या ठिकाणी होणार आहे. बाकी भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. ज्यांना कोणाला प्रश्न वगैरे हवे असतील कॉन्टॅक्ट करा, मी PDF share करून देईन. धन्यवाद सगळ्यांना.